नमस्कार मित्रांनो, आज सतरा ऑक्टोबर. इतिहासामध्ये आजच्याच दिवशी म्हणजे सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस या दिवशी वैयक्तिक सत्याग्रह चळवळीला काँग्रेसने सुरुवात केली होती. इसवी सन एकोणीसशे चाळीस मध्ये तत्कालीन व्हॉइसरॉय असणाऱ्या लिनलिथगो याने भारतीयांच्या पुढे ऑगस्ट ऑफर ठेवलेली होती. या ऑगस्ट ऑफरला काँग्रेसने फेटाळले. कारण म्हणजे काँग्रेसला वसाहतीचं स्वराज्य ही गोष्ट अमान्य होती. याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसने वैयक्तिक सत्याग्रह चळवळीचा निर्णय घेतला. या, या चळवळीलाच चलो दिल्ली चळवळ असे सुद्धा म्हटले जाते. या चळवळीचे पहिले सत्याग्रही म्हणून आचार्य विनोबा भावे, दुसरे सत्याग्रही म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू आणि तिसरे सत्याग्रही म्हणून ब्रह्मदत्त यांची निवड करण्यात आली होती. अहिंसा हा वैयक्तिक सत्याग्रह चळवळीचा केंद्रबिंदू होता. द्वितीय महायुद्ध विरोधी घोषणेद्वारे या युद्धाच्या विरुद्ध भाषण स्वातंत्र्य वापरण्याची आणि देण्याची मागणी काँग्रेसने केली होती. वैयक्तिक सत्याग्रह चळवळ डिसेंबर एकोणीसशे चाळीस मध्ये स्थगित करण्यात आली होती. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपण स्टेप अप अकॅडमी पुणे या आमच्या चॅनलला कनेक्ट राहा.